तर मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मंगळवार आणि मस्त अशी सुरुवात झालेली आहे. कामं अजून पडलेली आहे, थोडी झाली आहे, थोडी राहिली आहे. पण आज विशेष असं तर छान असा व्हिडिओ होणार. तुम्हाला थंबनेलवरनं थोडंफार तरी कळालं असणार आहे. आज हळदी कुंकू आहे, कुठे आहे, काय आहे तेही तुम्हाला सांगणार आहे मी. आणि मस्त सरक बेटा तिकडं, मस्त अशी मज्जा आणि मस्ती करणार आहेत. कोण काय हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत तरी नक्की कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं रुचिकाची माझी थोडीफार तयारी चालू आहे आणि मला थोडंसं सामान पण आणायला जायचं आहे. पण म्हटलं सकाळपासून कामातच गडबडीतच चाललाय, म्हटलं व्हिडिओला सुरुवात केलेली नाहीये तर व्हिडिओ सुरुवात करूया पहिले. छान एकदा परत एकदा हळदी कुंकाचा कार्यक्रम होणार आहे मस्त असा. तर आता तीच तयारी चालू आहे माझी. तर इथे ना थोडंफार आहे ना गेमिंगचं चाललंय रुचिकाचं आणि माझं, तर ते डिस्कस करतोय आणि त्यात श्रीपाद पण आहे. आता आदित्य पण आलेला आहे. हे दोघांना आज मी शाळेत नाही पाठवलंय. थोडंसं आहे ना श्रीपादचं अंग गरम झालेलं होतं, त्याच्यामुळे त्याला पाठवलं नाहीये. आणि आदित्यचं तुम्ही समजू शकता, म्हणजे आता दोघांचं <laughs> एकाला नाही गेलं की थोडंफार त्याला पण असं वाटतं की मी नाही जावं शाळेत. पण ठीक आहे, आता चला म्हटलं जाऊन द्या, आजच्या दिवस सुट्टी घेऊन द्या त्यांना, म्हणून मग ठीक आहे, दोघांना पण आज सुट्टी दिली आहे. लागा तयारीला. चला आता आहे ना थोडंफार आहे ना मी डिस्कस करतो गेमचं काय आहे ते तुमच्याबरोबर पण मी शेअर करणार आहे. तर आणि हा व्हिडिओ आहे ना एखाद्या वेळेस खूप मोठा होऊ शकतो, तर मी एक पहिला भाग म्हणजे पार्ट 1 पार्ट 2 असाही करणार आहे, तर नक्की बघा. तर चला याच्या पुढे काय आहे ते सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर चला. तर आता माझे ना भांड्याचं पण काम झालंय आणि ओटा ते पण आवरून झालेलं आहे. तर आता आहे ना मी लागणार आहे तयारी. आता मला जायचंय कुठे ते, चला पटकन ही तयारी काय काय केली आहे मी ते दाखवते आणि काय घालणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर आता तर आता आहे ना साडी मी दाखवते आणि मी चालली आहे. मी तुम्हाला सांगितलंच नाही ना, मला वाटलं मी तुम्हाला सांगितलं म्हणून मी तुम्हाला म्हटली. तर मी आता चालली आमच्या कंपनीमध्ये तिथं हळदी कुंकू करायला. तर मग तिथल्या बायका आहेत, मग त्यांच्याबरोबर आहे ना थोडंफार गेम खेळणार आहे. तर म्हणजे त्यांना पण थोडंफार एन्जॉय की नाही, त्याच्यामुळे मग त्यांच्याबरोबर गेम खेळणार, त्यांना पण छान छान असे गिफ्ट्स देणार आणि मग तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार. असं. तर कशी वाटली तुम्हाला आयडिया? म्हणजे याच्या पहिले पण केलेलं आहे हळदी कुंकू, पण गेम वगैरे असं थोडंसं असं मोठं नाही केलेलं आहे मी, बस जस्ट हळदी कुंकू वगैरे एवढं झालेलं आहे. पण ह्या वेळेस आहे ना मग मी ठरवलं की त्यांच्यासाठी पण आहे ना छान अशी गेम ठेवूया, म्हणजे त्यांना पण थोडंफार काम तर करता, काम तर का सगळ्यांनाच असतं, काम काय कोणाला चुकलं नाहीये, पण त्याच्यामधून थोडंफार एन्जॉयमेंट, मग कसं थोडंफार एन्जॉय होतं की नाही, थोडी मस्ती मज्जा, त्याच्यामुळे मग असं ठरवलं म्हटलं मग मी. आणि वाण पण त्यांच्यासाठी खूप छान घेतलेले आहे मी, त्यांना उपयोगी असंच. आणि साडी मी ना इथं पैठणी घालणार आहे. आणि वाण कोणते घेतले ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. आणि गेम तर आता तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळेलच काय गेम खेळणार आहे ते. तयारी अशी केलेली आहे. तर चला आता मी पटकन तयार होते. या दोघांना तयार व्हायला लावले, रुचिकाला पण तयार व्हायला लावलंय. आणि हे नेमकी नाही आहेत कारण की यांची मीटिंग आहे त्याच्यामुळे ते नाही आहेत. आणि मग आता मी ना मस्तपैकी तयार होऊन जाते आणि तिथं पण काय काय आहे सगळं काही असं शेअर करते. त्यांना सगळ्यांना रांगोळी काढायला लावली आहे मी. तर चला आता पटकनी आवरते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे माझी अशी मस्त तयारी झालेली आहे आणि खूप वाजले. ए बेटा दाखवते पिशवी मी तुम्हाला ना, वाण दाखवायची विसरली आहे. दाखव ना पिल्लू. श्रीपाद बॅग घेऊन पळतोय. मी ना सामान भरलं आहे. हो हो माहिती. हे बघा, हे वाण दिलंय, वाण घेतलंय म्हणजे मी हे देणार आहे. म्हणजे तेलाला पण यूज करू शकतोय आपण आणि तुपाला पण यूज करू शकतो. हे मस्त. तर असं घेतलंय मी. आणि बाकीचं आता तिथं गेल्यानंतर मी हे बघा हे पळणं चालू आहे. तिथे गेल्यानंतर सगळं काही असं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. आवडलं का सगळ्यांना? तुम्ही काय साडी घातली? ते बरोबर नाही वाटत ना मग इथल्या इथं आणि हा चालेल.
हा, दोनच आहे. दोन वेळा तर यायचं.
नाही यायचं यायचं चाललंय आता. नाही दररोजच, महिन्यातून नाही दररोजच.
हा तुमच्यासारखा दिसतो बरं का मॅडम.
श्रीपाद ना, पण त्याच्या सगळ्या सवयी त्याच्या बाबांसारख्या.
हा आणि हो, आणि बोलत नाही तो आमच्या बरोबर. तो बोलतो, तो बोलतो, हा बोलतो, हा बोलतो, हा सरांसारखा दिसतो.
<laughs> दिसतो का?
बोलतो आणि हा बोलतो पण
हम्म.
तो नाही बोलत. आदित्य.
आदित्य.
आदित्य आणि श्री.
Thank you बरं का मॅडम, हळदी कुंकू.
नाही आता काय.
हा मॅडम, आमच्या सगळ्या लेडीज कडून पण मॅडम. नाही हो मॅडम, 2-3 वर्षांनी गॅपच, म्हणजे मला 3 वर्ष झाले.
हा, नाही, आता पुढच्या वेळेसपासून आहे ना, या वर्षीपासून ठेवू. तर मी आली आहे कंपनीमध्ये, ते तुम्ही बघितलंच म्हणजे आत्ता. आणि छान अशी रांगोळी पण काढली त्यांनी. आणि आता आहे ना कंपनीच्या बाहेर बरीचशी जागा आहे, मग आता तिथंच मी गेम ठेवणार आहे आणि मग इथंच हळदी कुंकू पण करणार आहे. तर सुरुवातीला आहे ना मी ना ह्या सगळ्या जणी आहेत ना यांच्यामध्ये ना गेम ठेवणार आहे, म्हणजे दोघी दोघींमध्ये असं ठेवणार आहे. आणि मग त्याच्यातून मग जो जिंकेल आणि मग त्याच्यामधून मग मी परत त्यांना खेळवणार, म्हणजे ते तुम्ही सगळं बघणारच पुढं. तर असा म्हणजे ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर पण गेम भरपूर आहे. आणि हा जो ब्लॉग आहे हा पार्ट 1 आहे म्हणजे, आणि पार्ट 2 पण येणार आहे. पार्ट 2 पण येणार, खरं सांगते इतका मजेशीर आणि इतका छान झालेला आहे, म्हणजे खूप म्हणजे सगळ्या बायकांनी ना खूप एन्जॉय केलेलं आहे. तर आणि दुसऱ्या पार्टमध्ये साडी कोण जिंकणार हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर नक्की पार्ट 1 म्हणजे हा चालू आहे हा पण बघा आणि पार्ट 2 उद्या येणार आहे तो पण नक्की बघा. तर चला आता आहे ना बायका आहे ना म्हणजे मी त्यांना सांगते आहे, म्हणजे रुचिका पण सांगते त्यांना कसा खेळायचा ते. तर चला तुम्ही पण बघा, तुम्ही पण एन्जॉय घ्या आणि कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला. असंच असंच ना तुम्ही येताय, मी फिरवते करते, मी टाइम चाललाय.
कोण जिंकतंय?
तर वाजवा टाळ्या वाजवा.
जिंकला मॅडम, मनीष मॅडम जिंकला. दोन पडले.
अरे अरे
या मॅडमचे दोन पडले.
ए ते ठेवा ठेवा ते दोन, हा ते दोन ठेवा. हा बस बस, एक पाडलाय त्यांनी, एक पाडलाय, एक पाडलाय. हा
दोन दोन एक ठेवा. हा एक
झाला का 1 मिनिट?
नाही अजून नाही झालं.
Fast fast. अरे अरे कुठं एनर्जी कुठे गेली? विनर विनर आहे हा.
झालं.
झालं, जिंकले जिंकले.
झालं झालं.
चला अजून भेटणार आहे तुम्हाला चान्स, भेटणार आहे एकदा.
भेटणार आहे का?
आता हा नाही, दुसऱ्या गेम मध्ये चान्स भेटणार आहे. ह्या दोघी जणी. हा
चला come on, 1 2 3 start.
थोडा थोडा फुगवायचा. हा
हात नाही लावायचा भाभी.
भाभी हात लावते. हात लावला. भाभी हात लावला.
बस.
हात लावायचं नाही भाभी, हात लागतोय. हात लागायचं काय नाही.
बस बस बस.
मावशी जिंकल्या.
बस, जिंकल्या जिंकल्या मावशी जिंकल्या.
माहित झाली त्यांना. रोहिणीताई जिंकल्या पाहिजे बरं का दोघी पण. चला स्टार्ट.
टायमिंग चालू आहे, चालू आहे, करा करा.
दोन पडले.
दोन पडले.
एकच पाडा, एकच पाडा.
दिलू भाभी, दिलू भाभी कमान, दिलू भाभी, दिलू भाभी कमान.
ए दिलं भाभी. आता हे दाबून ठेवत जा असं.
बरोबर बरोबर. प्रॅक्टिस करते. चार.
हे चार झाले.
दिलू भाभी एक तो गिरा रे. एक गिरा है ना. हा बराबर. रोहिणीताई जिंकल्या, रोहिणीताई जिंकल्या.
एकच राहिला तुझा.
आ, जिंकल्या जिंकल्या.
आता कोण आहे इकडे?
आता कोण ए लक्ष्मी आजा की.
अरे नहीं नहीं, खेलने का है, नहीं नहीं, ऐसा नहीं, शर्माने का नहीं, शर्माने का नहीं. चलो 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 जल्दी.
जा. ए, नको, नवीन फुगा द्यायचा त्यांना.
अरे नीता.
ए चला, 1 2 3 start.
चला.
Lakshmi, Lakshmi start.
Very good. हा मावशी एकदम जोरात आहे. हा ते ठेवा ते. हा.
चल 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 चल. ये इकडं.
एकमेकांचं पाडतात.
एक पाडलं, एक पाडलं.
एक एक गेला ना. नाही, एक पडला आणखी.
ये देखो, ये लक्ष्मी छोटा में पक्का पूजा खेली है, देखो.
सिर्फ एक एक करने का.
त्यांची लावा की.
अरे देवा,
तिकडे लाव.
टायमिंग संपत आला आहे, लवकर.
नाही फुगा चला चला चला, पटापट पटापट पटापट. एक एक
या लावून लावून थकणार.
हा, आता नीताचे दोन पडले बरोबर हा.
बस, यांचं झालं ना.
झाला का टायमिंग? झाला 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 झाला. हा.
पण नीता जिंक.
लक्ष्मी.
लक्ष्मी एका वेळेस चार चार पाडते.
नाही, त्यांच्या दोघींचं काय झालं? ही इथं पाडतीन, ती तिथं पाडती, असं झालं त्यांचं. डबल खेळा, डबल खेळा, डबल डबल हो.
एक आता लक्ष्मी बराबर. हा, दोन.
बरोबर.
दोन, एक पडला.
तीन बरोबर. चार बरोबर. दोन. ओके. हा. चार.
व्हेरी गुड, जिंकल्या जिंकल्या जिंकल्या. हा, नाही, चला चला चला.
त्या पण राहिल्यात.
हा, तुम्ही पण चला.
मी तुला फुगून देते चल.
हा, बरं मग दुसरा गेम खेळा, दुसरा गेम खेळा.
त्या पण राहिल्या मग. बाई, कोणाला नाही खेळायचं.
अरे चला, नाही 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 नाही, चला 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 लवकर चला.
कोण आहे?
हा चला.
2, 3, start. Pallavi madam, come on. Pallavi madam, come on.
अगं चल लवकर. हा
हो मॅडम, तिला फुगा, दुसरा फुगा दे ना तिला.
तेव्हा त्यांना कळायला गेम फुटला का?
तिचा फुगा फुटलाय.
दुसरा घे ना मग. परत खेळायचं का?
Madam, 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 madam.
अगं फुगतोय का नाही? जिंकल्या त्या.
नाही आली गं. मग मी पण जिंकले असते ना.
हा चला, आता कोण राहिलंय?
Madam, madam, Vanita madam, come on. एक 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 एक. Madam, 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 madam. या मॅडमने दोन पाडले तर.
टायमिंग लाव रुचिका. हा जिंकल्या जिंकल्या.
अगं होती ना गं, पण मी हारले ना गं.
ओके.
माय हवा निघाली तिकडे गेली.
हा
हळूहळू हळूहळू.
चला चला, कमॉन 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 कमॉन. लक्ष्मीला आयडिया माहीत झाली बरोबर गेमची. दोघींचं पण सेम सेम सेम, दोघींचं सेम.
अरे अरे एक ठेवा, थांबा थांबा. हा आता कर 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 लवकर. जिंकल्या.
ते म्हणजे मला डबल तुम्ही गेम खेळायला लावली.
हा
आणखीन आणखीन तिसरी वेळ खेळायचंय.
अरे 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 लवकर.
मॅडम.
कर स्टार्ट कर. हा स्टार्ट.
Madam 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 madam
मावशी पटकनी काही करा.
madam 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 madam.
Madam एकदम जोरात आहे. जिंकल्या.
Congratulations madam.
फिरा फिरा सगळीकडे.
आणि एक फोटो पण काढ.
तर आता हा दुसरा गेम मी ठेवला आहे. तर पहिल्या गेममध्ये खरंच खूप छान एन्जॉय केलं बायकांनी. तर आता हा दुसरा गेम आहे, तो पण तुम्ही बघू शकता.
फक्त सांभाळून पडू नका फक्त.
हा, चला, चेअरअप करा त्यांना दोघींना पण. झाले का बघा मिनिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, तीन, चार, पाच, सहा, सात.
एक, दोन, थांबा, मॅडमला गिफ्ट देऊन द्या. अरे लगेच, हा मग लगेच लगेच तिथं तिथं देऊन द्या.
अरे बापरे, ओके, thank you.
आई, माझ्या टाळ्या वाजून हात दुखायला लागले. वाजव ना टाळ्या. वनिता मॅडम, नीता मावशी, वनिता मॅडम, नीता मावशी, वनिता.
झालं झालं झालं.
नाही, आता किती गेले मोजा मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
10.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
काय? काय?
अरे काय झालं? काय झालं? टाय झालं. आता काय करायचं सांगा.
आता त्यांचा एक वेगळा गेम खेळा याच्यातला.
हा, तसं करायचं का? नाहीतर मग
दोघीत एक वेगळा गेम खेळा ह्याच्यात.
1, 2, 3, start. Vanita madam.
अरे अरे, विनर झाले. आण बाई गिफ्ट आण. ताई, आता रुचिका दे. दे मावशींना.
दुसरा ग्लास घ्या. काका.
खालून ग्लास लावायचा दुसरा दुसरा ग्लास घ्या.
त्यांचा बॉल तिकडे गेला.
अरे अरे, हा हा, बरोबर बरोबर.
हातात घे ना बॉल बाई, खालून गेलास ना खालून.
अरे देवा. दे की. थांबा, फोटो काढते.
पल्लवी, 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 पल्लवी.
अरे तिला बॉल द्या कोणीतरी.
काही करा नाही, तिचा बॉल उचलल्यातच.
पल्लवीचा बॉल कुठं पळून राहिला गं सारखा सारखा. घे पटपट.
अगं तू घालून हे लावतच नाहीये ग्लास.
घे भाभी, ढिल्लू भाभी, ढिल्लू भाभी. घे तू, घे, घे, घे. बाई, नाही ना,
झालं झालं झालं. जिंकली जिंकली.
खालून पडा लागलाय.
चला करा.
अरे खाली टाक भाभी.
त्यांना पण सांग खेळायला.
हा, त्यांना सांगते ना.
नीचे नीचे.
अरे टप्पा टप्पा.
अरे अरे टप्पा.
दोघी पण.
त्या जिंकल्या.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
2,
20 पाच आहे ना?
5, 6,
दे.
तुझं तू दे, मी करते.
अगं दे ना.
अरे मी तू कर. सीतामा कॉंग्रॅच्युलेशन.
आणि आता ह्या आमच्या मावशी आहेत, ह्या नाही म्हणत होत्या, पण म्हटलं मी तुमच्याबरोबर खेळते, तर खेळा तुम्ही. त्या खेळतच नव्हत्या कोणता गेम, तर मग मी आता त्यांच्याबरोबर खेळायला लागली आहे.
मॅडम सिंधुमावशी कमान. मॅडम हा हा हा. सिंधुमावशी मॅडम, सिंधुमावशी मॅडम, सिंधुमावशी मॅडम, सिंधुमावशी मॅडम, सिंधुमावशी मॅडम, सिंधुमावशी मॅडम, सिंधुमावशी मॅडम.
हा.
नाही तर टप्पा बी सांगता येईना मला. मॅडम सिंधुमावशी मॅडम, सिंधुमावशी मॅडम.
बरोबर आहे.
टाइम झाला, टाइम झाला.
खेळा तुम्ही, मी खेळते.
तुम्ही थांबल्या मॅडम, तुम्ही चिटिंग करताय का मॅडम? झाला टाइम झाला.
तर चला मंडळी, हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर थांबा, याचा सेकंड पार्ट उद्या येणार आहे. तो खरं सांगते खूप छान आणि खूप गमतीशीर आहे. तर आता तुम्ही हा गेम बघताय ना, तो उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि याच्या पुढचा जो गेम आहे तो मी साडीसाठी ठेवलेला आहे. तर साडी कोणी जिंकली आहे, तो गेम कसा आहे ते तुम्हाला उद्याच्या पार्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर उद्याचा पार्ट पण नक्की बघा.
आणि उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला हळदी कुंकाचा पण कार्यक्रम दिसणार आहे, तर नक्की नक्की बघा. तर आणि हा ब्लॉग पण तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. गेम्स कसे वाटले आणि ही आमची मज्जा मस्ती ती पण कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.